काल नारीला होती छळत म्हणून ती, काल नारीला होती छळत म्हणून ती, आज भीमामुळे ती होती राष्ट्रपती. काल नारीला होती छळत म्हणून ती, आज भीमामुळे ती होती राष्ट्रपती. आज सावित्रीमुळे ती होती राष्ट्रपती. माझ्या भीमानं हे केलं, नारी जन्माचं सोनं झालं. माझ्या भीमानं हे केलं, नारी जन्माचं सोनं झालं. दोरी पाळण्याची होती तिच्या हाती, आज भीमामुळे ती होती या राष्ट्रपती. दोरी पाळण्याची होती तिच्या हाती, आज भीमामुळे ती होती या राष्ट्रपती. अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. भीमाची जादूगिरी, भीमाची जादूगिरी, भीमाची जादूगिरी, भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. घटनेनं दिलं हे स्त्री जातीला दान, घटनेनं दिलं हे स्त्री जातीला दान, पहिलाच मिळाला महाराष्ट्राला मान, पहिलाच मिळाला महाराष्ट्राला मान. दिसे फुलुनी मायभूमीचे रूप जणू दिलवरी, दिसे फुलुनी मायभूमीचे रूप जणू दिलवरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्च आसनावरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. ज्योतिबा आणि सावित्रीची लेक, ज्योतिबा आणि सावित्रीची लेक, त्या सिंहासनावर जाऊन बसते नेक.
ज्योतिबा आणि सावित्रीची लेक त्या सिंहासनावर जाऊन बसते नेक. सनातनाच्या कलेजामध्ये जशी ऋतून बसली सुरी, सनातनेच्या कलेजामध्ये जशी ऋतून बसली सुरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी. अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्चासनावरी, अहो महिला बसली राष्ट्रपतीच्या उच्चासनावरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी, अशी ग माझ्या भीमाची जादूगिरी.